गावाकडच्या संध्याकाळच्या टायमिंगला पाऊस पडतोय, गरम गरम खायची इच्छा झाली म्हटल्यावर मग काय शेवळ्या करणार आहे. तर शेवळ्या सर्वप्रथम भाजून घेणार आहे तुपात. तर जेवढ्या पाहिजे तेवढ्याच आपल्याला घ्यायच्या आहेत, तर मी सर्वच टाकत आहे. तर शेवळ्या भाजताना ना सर्वप्रथम शेवळ्याचा गॅस आहे ना खालचा, म्हणजे शेवळ जेणेकरून करपणार असो गॅस जरा मिडियम ठेवायचा. आणि जरा अशा जरा गरम झाल्या की त्यामध्ये जरा, तर शेवळ्या अशा गरम झाल्या की जरा थोडंसं एक चमचाभर साधारण तूप टाकायचं. तूप टाकल्यामुळे काय होते, फडफडीत होण्यास मदत होते. तर तूप जेणेकरून सगळीकडे लागण्यासाठी कंटिन्यू म्हणजे जरा हलवायच्या, तर छान मॅगीसारख्या शेवळ्या होण्यास मदत होते. तर तुम्ही म्हणत असताना शेवळ्या जरा काळपट का दिसते, तर देशी गव्हाच्या शेवळ्या आहेत, त्यामुळे त्याचा कलर असा झालेला आहे. तर शेवळ्या आपल्या बऱ्यापैकी भाजत आलेल्या आहेत. तर भाजल्यानंतर शेवळ्या अशा दिसतात, सो आपण काढूया. तर ह्याच्यात साधारण मी 3.5 पळी तेल ओतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता ॲड करत आहे. कढीपत्ता असं तडतडला, कढीपत्ता तडतडल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची. ही दोन्ही चांगलं भाजल्यानंतर त्यामध्ये कांदा पण ॲड करायचा. बारीक चिरलेला कांदा आहे. कांदा भाजत आल्यानंतर मी मिरची ॲड करत आहे. तर मिरची अशी भाजत आली की नाही, ह्याच्यामध्ये आपण टमाटो टाकणार आहोत. टमाटो चांगलं भाजून घ्यायचं. तर चव येण्यासाठी आपण अर्धंसं असं अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत. चांगलं भाजून द्यायचं. तर टमॅटो, कांदा वगैरे सगळं भाजल्यानंतर आपण लास्टला हळद ॲड करणार आहोत. तर हे सगळं भाजल्यानंतर हळद वगैरे आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. म्हणजे पाहिजे तेवढं आपल्याला, कोणाला मऊ शिजलेले आवडतात तर कोणाला थोड्याफार कच्च्या आवडतात. तर ह्याच्या हिशोबानं आपण अर्धासा चमचा मीठ टाकणार आहोत आणि उकळल्यानंतर शेवळे ॲड करणार आहोत. तर ह्याला आता उकळी यायला लागणार आहे. तर आता आपण भाजलेल्या शेवळ्या ह्याच्यामध्ये ॲड करत आहोत. तर ह्याला असं जरा हलवून घ्यायचं आणि चांगल्या अशा जरा ऑफ बसून द्यायची. त्यासाठी आपण थाट ह्याच्यामध्ये अशी आडवी झाकणार आहोत, जेणेकरून ओफन वगैरे चांगल्या सुटसुटीत मऊ होण्यास मदत होते. तर शेवया शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर पण ॲड करणार आहे, म्हणजे चव अजून छान लागते. अशा शेवळ्या फडफडीत का होतात माहिती आहे का, म्हणजे चिकटत नाही एकमेकाला. तर आपण तूप टाकून जे भाजलेत ना त्यामुळे एकमेकाला चिकटत वगैरे नाहीत, काय नाही. चांगल्या शिजून द्यायच्या मऊ होईपर्यंत, पाणी पूर्ण आटून द्यायचं.
अतिशय छानपैकी अशा सरभरीत शेवळ्या झालेल्या आहेत, एक नंबर झालेले आहेत. मला तर खूप आवडले ते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय मग शेवळ्याचा प्लीज कमेंट करा. म्हणजे घरच्या शेवळ्या आहेत ना, म्हणजे गव्हाच्या, त्यामुळे जरा शिजायला उशीर घेते. विकतच्या असतं तर आत्तापर्यंत झाल्या पण असते, म्हणजे शिजून वगैरे झाले असतं, जरा वेळ घेते. तर कोणाकोणाला असं म्हणजे साखर टाकून पण खायला आवडतं, त्यातलाच मी एक प्राणी आहे. तर मी एक चम्मच साखर ॲड केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि thank you so much.